तर नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज आहे ना भेंडीची भाजी मी करून दाखवणार आहे, एकदम झटकीपट, अजिबात चिकट वगैरे काय होत नाही. काही लोकांचं म्हणणं, बायकांचं म्हणणं की खूप म्हणजे भेंडी चिकट होते वगैरे. तर बघा मी तर पुसूनसुद्धा घेतली नाही, बघा मी अशी धुवून घेतली. आता मी बारीक अशी कापून घेणार, एकदम पातळ पातळ, जून नाही, एकदम कवळी कवळी भाजी आहे बघा भेंडी. तर आमच्या घरामध्ये मसाला भेंडी, फ्राय भेंडी असे हिरव्या मिरची किंवा मसाल्या तर खूप छान लागते आणि सगळ्यांना आवडते. आम्हाला सगळ्यांना भेंडीची भाजी एकदम आवडीची आहे आमच्या. तर चला मी आता आहे ना भेंडी कापून घेते आणि तुम्हाला भेंडीची भाजी मी दाखवते. बघा अजिबात चिकट होत नाही आणि कशी बनवते ते पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. तर बघा आता मी आता घेते अशी सगळी कापून, कारण कॅमेरा असा धरायला कोणी नसल्यामुळे मी काय आता दाखवू शकत नाही आहे कापताना. तर कापून झाल्यावर तुम्हाला दाखवते मी कशी कापले ते. तर बघा आता मी फ्राय पॅन ठेवलं आहे गरम व्हायला. तर आता या बघा अशी मी भेंडी कापून घेतली पातळ अशी बघा. मी ते लसूण सोलून बारीक करून घेतलं आहे. तर चला आता मी तेल टाकून घेते गरम करायला. फोडणीसाठी तेल तेल पण जास्त नाही लागत. तर अजिबात बघा मी आता बनवून दाखवते, अजिबात चिकट भेंडी होणार नाही. चला जिरं राई हे. आणि भेंडीला थोडं लसूण आहे ना जास्त टाकायचं, म्हणजे चांगली लागते भेंडी. आणि शेंगदाण्याचा कूट आबडधोबड, जास्त बारीक नाही करायचा. जिरं राई चांगलं बघा तडतडलंय, आता लसूण टाकून घेते. आणि जून नाही घ्यायची, अशी कवळीच भेंडी घ्यायची, कारण ह्याच्यामध्ये जास्त बी पण नाही, मो असे जून असेल ना त्यात जास्त बी, मोठे मोठे बी असतात. तर मी आधी हिंग टाकून घेते, नंतर हळद, आणि हा घरचा मसाला आहे माझा.
काही काही जण फडक्याने भेंडी पुसून घेतात, मी तर अजिबात पुसली पण नाही आणि कधीच पुसत नाही मी, कापतानाच सुकून जाते ते. आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. त्याच्यामध्ये मी काल थोडे शेंगदाण्याचं कूटमध्ये लाल मिरची बारीक केली होती, त्याच्यामुळे थोडंसं त्याच्यात राहिलेली. बघा आता मीठ चवीनुसार. तर बघू शकतात बघा, भेंडी अजिबात चिकट झालेली नाही. बघा एकदम सुटसुटीत आहे. तर अशीच मी बारीक गॅस करून शिजून घेणार आहे. मोठ्या गॅसवरती नाही मी शिजवत, एकदम बारीक गॅसवरती फ्राय करून घेणार आहे चांगली. बघू शकता ते बघा अजिबात चिकट नाही झाली.
तर तुम्ही पण नक्की अशी बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भाजी झाल्यावर दाखवते तुम्हाला. तर बघा आता झाली बघा म्हणजे भाजी. आणि अशीच करायची बारीक गॅसवरती आणि अधूनमधून हलवायचे, जास्त वेळेस हलवायचे नाही. एकदम बघा मस्त कुरकुरीत भाजी झाली भेंडीची. आणि भेंडीची भाजी तुम्हाला जर आवडली असेल आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघून सोडून देऊ नका, लाईक करत जा आणि सबस्क्राईब पण करा जे नवीन कोणी असताना तर. तर बघा किती मस्त झाली भेंडीची भाजी.
मग लोन क्रेडिट होतं.
अशाच पद्धतीने तुम्ही पण करा, अजिबात चिकट होत नाही आणि खायला पण खूप छान लागते भेंडीची भाजी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.
त्यांना काय.